हॅलो फ्रेंड, मी पूजा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. सर्व ताईंना, बहिणींना, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर उद्या आहे रक्षाबंधन, तर आपण आता सगळ्यांच्या घरी सगळ्यांचे भाऊ येणार आहेत, तर काही ना काही स्वीट तर बनवतोच आपण. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत बेसन लाडू. तर बेसन लाडू गावाकडे सर्वांच्या घरी स्वीट म्हटलं, रक्षाबंधन म्हटलं की बेसन लाडूच बनवतात. तर मी पण म्हटलं आता गावाकडच्या पद्धतीनं आपण बेसन लाडू बनवूया. तर चला साहित्य सांगते मी तुम्हाला काय काय लागणार आहे. बेसन लाडू बनवण्यासाठी आपण 2 वाटी, ही बघू शकता एवढी वाटी आहे, 2 वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, फूड कलर घेतलेला आहे एकदम थोडासा, रवा घेतलेला आहे अर्धा वाटी, ऑप्शनल आहे पण रवा टाकला की छान लाडू होतात त्याच्यामुळे. आणि ते काजू घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि जायफळ घेतलेले आहे. बेसन लाडूत थोडं जायफळ टाकलं ना तर टेस्ट अजूनच छान येते. परत आणखी तूप घेतलेलं आहे, हे माझं घरगुती तूप आहे. तुम्ही व्हिडिओ नशीन बघितला तर नक्की बघा, सबस्क्राईब करा चॅनल, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर हे मी घरच्या घरी बनवलेलं आहे, दुधाच्या साईपासून तूप कसं बनवतात तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर तुम्ही पण करू शकता. तर चला पुढे सांगते. तर पाक बनवण्यासाठी मी 2 वाटी साखर घेतलेलं आहे. जेवढं आपण बेसन घेतलेलं आहे 2 वाटी घेतलेलं आहे, तर तुम्ही 2 वाटीच्या ऐवजी 1 वाटी पण साखर घेऊ शकता. पण आम्हाला गोड, माझ्या मुलांना फार गोड आवडतं खायला, तर मी 1 वाटी पूर्ण भरून घेतलेली आहे आणि 1 वाटी थोडी खाली घेतलेली आहे, म्हणजे अर्धी घेतलेली आहे. आणि थोडं वेलची पूड घेतलेली, विलायची पावडर. तर चला स्टार्ट करूया, बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. छान लाडू बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडतील. आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा कसे बनले तर. तर चला स्टार्ट करू. सर्वात आधी आपण पुरणाच्या चाळणीनं आपण बेसन पीठ चाळून घेऊया. म्हणजे छान चाळलं ना तर त्याच्यात गाठी तयार होत नाहीत आणि मळताना पण खूप छान मळल्या जाते. तर बघू शकता असं चाळून घ्यायचं. तर जे आपण बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे ना, ते पाणी टाकून आपण आता मळून घेऊया. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं, फक्त थोडं घट्ट मळायचं, जास्त पातळ मळायचं नाही, कारण हे आपल्याला साठा न लावता, पीठ न लावता आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. तर थोडं घट्ट मळायचं, त्यांना काय होणार, छान पुऱ्या आपल्या छान होणार. बघू शकता असं छान आपला डो तयार आहे बेसन पीठचा. हे बघा, आता याला थोडं तेल लावून घेते मी, म्हणजे कडक होणार नाही.
हे बघा, बेसन पीठ आपलं मळून झालेलं आहे, छान असं डो बनवलेला आहे. आता आपण पाक करूया. पाक केल्यानंतर आता आपण ह्या फ्राय याच्या पुऱ्या करूया, छोटे छोटे गोळे बनवूया आणि त्याच्या पुऱ्या बनवूया आणि फ्राय करूया. तोपर्यंत आपण पाक करूया, म्हणजे पुऱ्या होईपर्यंत आपला पाक पण रेडी होईल. हे बघा, कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, त्याच्यात थोडं तूप टाकूया. तुपात बनवणार आहोत आपण, तुम्ही डालड्यात पण बनवू शकता. डालडा आणि तूप पण मिक्स करू शकता किंवा डालडा आणि तेल पण मिक्स करून करू शकता किंवा तूप आणि तेल पण मिक्स करून करू शकता. पण तुपात केले तर खूप छान टेस्ट येते. तर मी तुपात बनवत आहे. तर इथं कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात तूप टाकू. आधी आपण पुऱ्या तळून घेऊया. छोट्या चम्मचने मी 3 चम्मच असं एवढं तूप टाकलेलं आहे आणि आता पुऱ्या तळूया आपण. पोळपाटाला आणि बेलण्याला तेल लावून घेतलं मी. काय होणार, तेल लावल्यानं चिपकणार नाही. तूप गरम होईपर्यंत आपण याचे गोळे करून घेऊया बेसन पिठाचे. जास्त छोटे छोटे करायचे नाही, थोडे मोठे मोठेच पुऱ्या तळायच्या. बघू शकता एवढी जाडी ठेवलेली आहे मी आणि एवढी तळलेली आहे, बेललेली आहे. एवढी पुरी, एवढी पुरीच्या साईजचीच करायची आहे आपल्याला, फक्त थिक एवढी ठेवायची आहे, जाडवाली, जाड एवढं ठेवायचे. याच्यापेक्षा पातळ करायचे नाहीत, नाही तर काय होणार, तर पुऱ्या आहेत ना कडक होणार तळताना. तर तळून घेऊया आपण. लाटणं पण चालू ठेवायचं आणि इकडे एका साईडला तळणं पण चालू ठेवायचं. तेल लावत लाटायचे.
हे बघा किती छान अशा आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत बेसन लाडूच्या. तरी पण तूप अर्ध जास्त उरलेलं आहे, बघू शकता असे किती सारं तूप उरलेलं आहे. यातलं आता आपण अर्ध तूप काढून घेऊया. एका वाटीत तूप काढून घेते मी आणि एक चम्मच तूप राहू देऊ फक्त. हे बघा एकदम थोडंसं तूप ठेवलेलं आहे. याच्यात आता आपण रवा भाजून घेऊया. हा जो आपण अर्धा वाटी रवा घेतलेला आहे ना, हा छानपैकी असा भाजून घेऊया, चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत. गोल्डन कलर येईपर्यंत छान असा बारीक गॅसवर आपण हा रवा भाजून घेऊया. उरलेलं तूप खूप म्हणजे अर्धही तूप पण नाही लागलेलं आपल्याला, तर त्यातलंच आपण एक चम्मच तूप टाकून हा छान असा लालसर कलर येईपर्यंत असा छान भाजून घ्यायचा बारीक गॅसवर. खूप छान लाडू होतात, तुम्ही नक्की ट्राय करा. असं छान भाजून घ्यायचा गोल्डन कलर येईपर्यंत. बघू शकता असा छान असा सुगंध यायला लागला ना रव्याचा भाजताना, तेव्हा बंद करायचा. रवा भाजेपर्यंत आपल्या पुऱ्या पण गार झालेल्या आहेत. पुऱ्या आपण आता मिक्सरला काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात असे बारीक करून टाकायच्या, त्यामुळे लगेच काय होणार, ग्राइंड होणार, जास्त वेळ लागणार नाही. चला तर मग मी मिक्सरला काढते आणि भेटते पूर्ण परत तुम्हाला. मिक्सरला काढलेलं आहे आपण, असं बारीक काढायचं, जास्त मोठं पण नाही ठेवायचं आणि जास्त बारीक एकदम बारीक पण नाही करायचं, मीडियम ठेवायचं. आणि ते उरलेलं तूप आहे ना मगाशीचं, हे बघू शकता वाटीत काढलेलं आहे मी, हेच तूप आपण परत याच्यात टाकणार आहोत आणि हलकंसं थोडंसं गरम करून घेणार आहोत, फ्राय भाजून घेणार आहोत, नॉर्मल भाजून घेणार आहोत. सॉरी, नॉर्मल भाजून घेतलं ना अजून छान होतात हे लाडू. जास्त असा कलर बदलू द्यायचा नाही आहे आपल्याला, नॉर्मल थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एक वेळेस तुम्ही खरंच नक्की ट्राय करा, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, खूप छान लाडू होतात. असं मीडियम गॅसवर थोडं हलकं भाजून घ्यायचं आहे. भाजते आणि मी भेटते पुन्हा तुम्हाला. सारखं याला असं चम्मच देऊन भाजत राहायचं, त्याच्यामुळे काय होणार, खाली लागणार नाही, जळणार नाही त्याच्यामुळे. तर सारखं असं भाजत राहायचं थोडा वेळ, 2 मिनटं इनफ बस होणार, 2 मिनटं लय झाले. खूप छान खुसखुशीत असे लाडू होतात. असं सारखं हलवत राहायचं, त्याच्यामुळे काय होणार, आपलं जे हे केलेलं आहे ना बेसनाचं, तर आपण हे जळणार नाही खालून, सारखं चम्मच देत राहिलं की. बघू शकता एकदम नॉर्मल हलकं मी भाजून घेतलेलं आहे, असं काही कलर त्याचा चेंज नाही झाला, काही नाही, असं नॉर्मल भाजून घेतलेलं आहे. तर हे आपण एका ताटात काढूया.
आणि जो रवा मगाशी भाजून घेतलेला आहे ना, तो पण याच्यात टाकूया. याला मिक्स करूया. छान असं मिक्स झालं आहे, बघू शकता. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा, तुमच्या भावांना खूप आवडतील, घरी पण मुलांना खूप आवडतात. एकदम कमी साहित्यामध्ये, जे घरी इझिली उपलब्ध असते अशा साहित्यामध्येच आपले लाडू बनवून तयार होतात. तर मग आता आपण पाक करून घेऊया. तर मी स्टीलची कढई ठेवलेली आहे, तुम्ही पातेलं पण ठेवू शकता. मी कढई ठेवलेली आहे, आधी गरम करून घेऊया कढईला. ते साखर ॲड करूया आधी. तुम्ही म्हणसाल साखरच का पाणी का नाही, तर आधी साखर टाकायचा. आणि पाक कसं करायचं मी सांगते. पाणी हे मोजून मोपून नसते. आपल्याला बेसन लाडू बनवायचे आहेत ना, पाक बघा साखर जेवढी ओली होईल, ओली झाली बस तेवढंच पाणी टाकायचं आपल्याला. साखर ओली झाली बस बस एवढंच पाणी टाकायचं, याच्या व्यतिरिक्त पाणी टाकायचं नाही. त्यांना काय होणार, पाक हा पातळ होणार, मग परत त्याला घट्ट व्हायला वेळ लागणार, परत ते मग लाडू बनणार नाहीत व्यवस्थित. तर जेवढी साखर भिजायला पाणी लागते तेवढंच बेसन लाडू करताना तेवढंच पाणी टाकायचं. जेव्हा आपण रव्याचे लाडू बनवतो तर साखर जेवढी असेल त्याच्या दुप्पटनं पाणी टाकायचं असते. 2 वाटी साखर असेल तर 4 वाटी पाणी टाकायचं असते. पण जेव्हा आपण बेसन लाडू करतो ना तेव्हा जेवढी साखर बुडेल म्हणजे तेवढंच पाणी टाकायचं आहे. पाक करून घेते, मी तुम्हाला दाखवते कसा पाक होते. तर बघू शकता पाक आपला छान होत आहे. मला दाखवते मी कसं चेक करायचं. थोडंसं असं खाली टाकायचं पाकाला आणि असं बघायचं. अजून तार तुटत नाही आहे. आपल्याला थोडा नॉर्मल पाक करायचा आहे, एक तारी पण नको आणि जास्त पातळ पण नको. तोपर्यंत आपण फूड कलरमध्ये थोडं पाणी टाकूया. फूड कलर ऑरेंज किंवा येलो कलर तुम्ही घेऊ शकता, ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू पण शकता, नाही टाकला तरी चालेल. पण फूड कलर टाकल्यानं छान रंग येतो, त्याच्यामुळे मी थोडंसं टाकत आहे, बघू शकता. हे तोपर्यंत आपला पाक पण रेडी होत आहे. पाक व्हायला जास्त वेळ लागत नाही, पटकन पाक होतो. हे बघा, दिसते का तुम्हाला? हे बघा, तार तुटत आहे नॉर्मल. तर आपला पाक रेडी आहे. तर यामध्ये आपण आता थोडा फूड कलर टाकूया. असा छान एक तारी पाक झालेला आहे बघा. तार तुटत आहे थोडी. आपल्याला जास्त एक तारी नको आहे, नॉर्मल हवं आहे. जास्त घट्ट झालं तर का होणार, हे होणार. पाक रेडी आहे. तोपर्यंत आपण थोडंसं जायफळ टाकणार आहोत. मी तुम्हाला आधी सांगितलेच आहे, जायफळनं खूप छान टेस्ट येते. थोडंसं टाकायचं, नॉर्मल, जास्त नको. तर बघू शकता, दिसते का तुम्हाला? हे बघा, थोडं एकदम नॉर्मल टाकलेलं आहे. आणि थोडं आता याच्यावर आपण वेलची पूड टाकूया. वेलची पावडर खूप छान टेस्ट येते. आपला पाक झालेला आहे, तो टाकूया आता. आणि पाक कधीच एकदम टाकायचा नाही, त्याने काय होणार, पातळ होते. कधीतरी पाक आपला जास्त होतो, मग त्याच्यामुळे काय होते, पातळ होते. तर थोडा थोडा पाक टाकूया आपण, मिक्स करत राहूया आणि थोडा थोडा पाक टाकत राहूया. त्यानं काय होणार की पातळ होणार नाही. हे बघा कसं हे झालंय, मिक्स झालंय छान पाक. थोडंसं अजून टाकते याच्यात. छान असं मिक्स करत घेऊया. थोडा आणखी पाक टाकते, कारण काय थंड झाल्यानंतर लगेच मग ते घट्ट होणार. बघू शकता मी सगळाच पाक टाकलेला आहे. छान आता मिक्स करूया आपण. आता याला आपण थोडं थंड होऊ द्या, अर्धा तास थंड होऊ द्यायचं फॅनखाली. नंतर लाडू जोडायचे, गरम गरम लाडू जोडायचे नाही, नाही तर हात लय भाजतात. ठीक आहे, बघू शकता किती छान असं झालेलं आहे. तर अर्धा तास आपण याला पातळ पण नाही झालेलं आहे बघा, ताटाचं खाली असं हे नाही होत आहे, स्लिप नाही होत आहे, त्याच्यामुळे छान असं घट्ट झालेलं आहे. आणि खूप लाडू पण खूप छान सुंदर बनतात तसे. तर नक्की ट्राय करा तुम्ही. तर आता आपण अर्धा तासाला रेस्ट करू देऊया फॅनखाली आणि त्याच्यानंतर मग लाडू जोडून घेऊया.
हे बघा, 5 मिनिटातच असं छान घट्ट झालेलं आहे. मधामध्ये त्याला चम्मच देत राहायचं. पण तुमचं जर जास्त पातळ झालं तरी घाबरायची गरज नाही. याला रात्रभर ठेवून द्यायचं असंच फॅनखाली, सकाळपर्यंत खूप छान असं थिक होते, ते घट्ट होते आणि सकाळी तुम्ही लाडू जोडले तरी चालेल. हे बघा किती छान झालेलं आहे. हे बघा, आणखी 5 मिनटं अजून थोडंसं लाडू रेलायला नको म्हणून 5 मिनटाचं त्याला थोडं आणखी 5-10 मिनटं छान थंड पण होते आणि घट्ट पण होऊन येते. आणि जास्त एक तारी तार केला ना तर लगेच जोडावं लागतात, मग ते घट्ट होतात आणि साखर पांढरे पांढरे साखर दिसते. त्याच्यामुळे एक तारी न करता नॉर्मल किंचित पातळ पाक करायचा, त्यानं काय होणार, छान असं लाडू होणार. तर बघू शकता किती छान असं आपलं घट्ट झालेलं आहे लाडवाचं, पातळ झालेलं नाही. थोडं अर्धा तास 15 मिनटं थंड होईपर्यंत ठेवायचं मिनिमम. बघा किती छान झालेलं आहे. तर चला आता आपण याचे लाडू जोडूया. तुम्हाला एक लाडू जोडून दाखवते मी कसा होते. तर ह्याला डेकोरेशनसाठी तुम्ही असं हे करायसाठी छान असं काजू पण लावू शकता आणि किसमिस पण लावू शकता. बघा किती छान लाडू झालेला आहे आपला. चला मग सगळे लाडू जोडल्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर आता आपले लाडू बनवून झालेले आहेत. तर बघू शकता 2 वाटी रव्या बेसनमध्ये किती छान असे 10 लाडू बनलेले आहेत. आणि लाडू पण छोटे छोटे नाहीत बरं का, मीडियम आकारचे आहेत आणि तोंडात टाकताच लगेच विरघळणार, कडक झालेले नाहीत आणि जास्त मऊ पण झालेले नाहीत. तर असे छान लाडू झालेले आहेत आपले 10 लाडू 2 वाटी बेसनमध्ये. तर चला आपण देवाला दाखवूया. तर बघू शकता असं छान माझं देवघर आहे, आपण देवाला दाखवूया. तर असे छान लाडू रेडी आहेत. तर चला मी मुलांना देते आणि मुलांना विचारते कसे झाले आहेत. तर
काय बोलू?
चला आता मुलांना दिलेले आहेत लाडू, बघू त्यांची प्रतिक्रिया कशी आहे. तर शिवराज, युवराज.